लोणी काळभोरमध्ये कोट्यावधी रुपयांचा बनावट आरएमडी गुटखा कारखाना उद्ध्वस्त. अंमली पदार्थ विरोधी पथक 2ची पहाटेची धडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेने लोणी काळभोर पोलीस ठाणे हद्दीत कांबळे वस्ती येथे पहाटेच्या सुमारास मोठी आणि नियोजनबद्ध कारवाई करत तब्बल 1 कोटी रुपयांचा बनावट आरएमडी गुटखा व सुगंधित तंबाखू तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केलाय. बनावट गुटखा मोठ्या प्रमाणात बाजारात पुरवठा करण्याच्या तयारीत असलेल्या या रॅकेटवर पोलिसांनी छापा टाकत मोठा घाव घातला. 4 डिसेंबर रोजी पहाटे सुमारे 5 वाजता कांबळे वस्ती थेऊर फाटा परिसरातील सुमित गुप्ता यांच्या गोडाऊनमध्ये गुटखा तयार केला जात असल्याची पथकाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, PSI Asmita लाड या पथकाने छापा टाकला. छाप्यात बनावट आरएमडी गुटखा, बिमल गुटखा, सुगंधित तंबाखू, पान मसाला, बनावट सुपारी, कच्चे माल, केमिकल, प्रिंटेड पाऊच, बॉक्स अशा मोठ्या प्रमाणातील सामग्रीचा साठा मिळून आला. एकूण किंमत 1 कोटी रुपये असल्याचे निष्पन्न झाले. कारवाई दरम्यान गुटखा वाहतूक करण्यासाठी मॉडिफाय केलेल्या दोन इनोव्हा MH 44 B 2023, MH 12 DM 0885 आणि एक टाटा नेक्सॉन MH 12 QT 8462 अशा 50 लाखांच्या तीन गाड्या तसेच 1,30,000 रुपये रोख रक्कमही जप्त करण्यात आली. कारखान्याचा मालक रोहित दुर्गाप्रसाद गुप्ता, वय वर्ष 25 आणि कामगार रामप्रसाद प्रजापती, वय वर्ष 50, अप्पू सोनकर, वय वर्ष 46, दानिश खान, वय वर्ष 18 यांना अटक करण्यात आली असून गोडाऊनचा मालक सुमित गुप्ता फरार आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275 तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, डीसीपी निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या छापामुळे परिसरातील बनावट गुटखा रॅकेटचे मोठे जाळे उघड झाले असून पुढील तपासणी सुरू आहे.
आज रोजी पहाटे आम्ही लोणी काळभोर हद्दीमध्ये गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथक 2 पुणे शहर गस्त घालत असताना आम्हाला एक गोपनीय बातमी मिळाली की कांबळे वस्ती येथील शेतामध्ये जो प्रतिबंधित पान मसाला आणि तंबाखू आहे तो विक्री करता ठेवलेला आहे. यावरून आम्ही सदर ठिकाणी आलो असता सदर ठिकाणी आम्हाला एका गोडाऊनमध्ये 40 ते 50 लाख अंदाजे किमतीचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूचा माल मिळून आला. आजूबाजूला पाहणी केली असता इतरही एक दोन गोडाऊनमध्ये आम्हाला काही माल मिळून आला. त्यानंतर त्यापासून गोडाऊनपासून एक 50 मीटर अंतरावरती आम्हाला कळलं की इथे एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. त्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आम्ही प्रवेश केला असता सदर ठिकाणी एक अशा प्रकारची एक मशीन तिथे मिळून आली, ज्यामध्ये आल्यानंतर इथं बनावट आरएमडी करता जो सुगंधित तंबाखू लागते, त्याची बनावट तंबाखू बनवण्याचं काम या मशीनद्वारे बनवण्याचं काम चालू होतं. सदरची मशीन आणि त्याचबरोबर जे कच्चं रॉ मटेरियल जे वापरलेलं आहे, बनावट गुटखा आणि त्याचबरोबर बनावट सुगंधित सुपारी तयार करण्याकरता हे संपूर्ण मशीन या ठिकाणी, त्याचबरोबर हे संपूर्ण रॉ मटेरियल, बनावट पुठ्ठे जे वेगवेगळे मशिनरीज याकरता वापरलेले आहेत ते देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई सुरू असून एकूण 4 आरोपींना आम्ही आता तपासात ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई, पुढील तपास सुरू आहे.
अंदाजे मुद्देमाल किती रुपयाचा असेल?
अंदाजे जवळपास 1 कोटीच्या आसपास हा मुद्देमाल आहे. निश्चित आकडा आपल्याला कळवण्यात.
याच्यामध्ये साधारण आरोपी आता पकडले किती आणि
आत्तापर्यंत आम्ही एकूण 4 आरोपींना अटक केलेला आहे. यातील एक आणखी आरोपीबाबतचा या अटक आरोपीबाबत कडून आम्ही तपास करत आहोत.
सगळी टीम.
या कारवाईमध्ये जे 4 लोक ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यापैकी जो मुख्य 2 आरोपी आहेत ते या ठिकाणी बनावट जो गुटखा आणि सुगंधित सुपारी तयार केल्यानंतर या गाडीच्या माध्यमातून ते घेऊन जात होते.
बेरड साहेबाला काय मागं थांबलं चालतंय.
ट्रान्सपोर्ट करता ही गाडी वापरली जायची. या गाडी ही मॉडिफाईड केलेली गाडी, यामध्ये मागील सीट
हां.
हे काढलेलं असून याचा केवळ वाहतुकीकरता वापर करण्यात आला, म्हणजे आल्याचं दिसतंय आणि ब्लॅक फिल्मिंग आहे. त्याचबरोबर
शाबूराव, ते नंतर बघा.
ही एक इनोव्हा गाडी आहे आणि ही खोला बरं, चावी कुठे? एक नेक्सॉन, या 3 गाड्या या वाहतुकीकरता वापरत असतात. बाजूलाच या 2 रूम मध्ये तयार झालेला बनावट माल अशा रीतीने
थोडं थोडं पलीकडे या, थोडंच पलीकडे. हां, या अजून कोणाला यायचं?
या इकडे तयार झालेला जो बनावट माल आहे, जो बनावट गुटखा आणि सुगंधित सुपारी जे तयार केली जात होती ती ही मशीन असून या असेंबल मशीनवरती ते तयार केलं जातं.
हं, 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 हं.
एकदा व्हिडिओ याचा काढून आले, हे आले, यांना घेऊ बाजूला.
हं.
काय अडचण नाही.
हां, बोला सर.
अशा प्रकारे या मशीनच्या आधारे हे सुगंधित तंबाखू
बंद करा.
तयार केली जाते.
हां.
बंद करा.
टीमचं नाव.
हा, सदरची कारवाई ही आमच्यासोबत API Naik, PSI Lad madam व संपूर्ण अंमलदारांची NC 2 अंमली पदार्थ विरोधी पथक 2 यांची असून याच्यामधील याबाबतची माहिती ही ASI Rajesh Shaikh आणि हेड कॉन्स्टेबल पांडुळे यांची आहे.